अक्रूर महाराजांचं कीर्तन असलं लोक म्हणतात खालून बाबा अहो ते म्हणा ना दिंडी मागून दिंडी आली, म्हणा म्हणा म्हणा. लोकांना आवडतं ते ऐकायला. एखाद्याच्या आवाजात, एखाद्याच्या भजनात ती साधना, ती ताकद असते. तर खालून मंडळी सगळे बालगोपाल म्हणत असतील पिंगळा म्हणा, तुमचा मुंगळा झाला तरी चालेल. तर हे Vishal Maharaj खोलेंचं तो आई आईसाहेबांची कृपा आहे. ते प्रकरण आपल्याला गायची संधी मिळाली, आपण गायलो. ते काय मी रोज म्हणण्याकरता गायलो, पण एक दिवस म्हटलं आता रोज मला त्याच्यात माझी जिरवावी लागते, त्याला काय म्हणावं लागतं, म्हणजे म्हणावं लागतं मला रोज. एकदा म्हटलं आपण फक्त, लोकांना ते आवडतं. देवाकडं आवड महत्त्वाची आहे. माझ्या संतोष महाराजांनी मला जरा एक क्लिव दिला, थोडंसं त्यांच्याकरता ऐकवतो, त्यांची इच्छा आहे. <clears throat> परमात्म्याकडं जात असताना तुमचं भजन घेऊन जा, तुमचा स्वभाव घेऊन जा, तुमची साधना घेऊन जा. देव तुमचं रक्त पाहणार नाही, तुमची जात पाहणार नाही, तुमच्याशी असलेलं नातं पाहणार नाही, तुमचा कोवळा भाव पाहिल. का पाहिल? मध्यम द्या. कोणाचा पहिला? नारद महर्षी भगवंताजवळ बसलेले आणि परमात्म्याचं बोट शिरलं, कापलं, रक्त व्हायला लागलं, वालेलं रक्त खाली पडतंय. नारदांनी पहिलं देवा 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 प्रभू बोट कापलं, हो कापलं, बांधू त्याला काही नाही, नाही तुम्ही कशाला फाडता, शेजारी माझी बहीण आहे सुभद्रा, तिला मागून आणा, चिंदी आणा काढून तिच्याकडून एक देईल, माझी बहीण आहे ती. गेले नारद महर्षी. सुभद्रेच्या दारात गेले आणि तिला म्हणतात, बोट श्री हरीचे कापले ग बाई, बांधायाला चिंदी लवकर देई. सुभद्रा बोलली शालुनी पैठणी, फाडू नका देऊ चिंदी तुम्हासी मी, पाठची बहीण झाली वैरीन, पाठची बहीण झाली वैरीन, द्रौपदी सबंधू शोभे नारायण, द्रौपदी सबंधू शोभे नारायण.
सख्या बहिणीनं नकार दिला, नारदानं पुढचं दार ठोठावलं. द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी मला त्याने मानिली बहीण. काळजाची चिंधी काढून देईन, एवढे तयाचे माझ्यावरी ऋण. वसन देवनी प्रभू राखी माझी लाज, चिंधी साठी आला माझ्या दारी घरी आज. त्रैलोक्य मोलाचे वसन दिले फाडून, द्रौपदी बंधू शोभे नारायण. भर जरी ग पितांबर दिला फाडून, भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदी बंधू शोभे नारायण. द्रौपदी बंधू शोभे नारायण. रक्ताच्या नात्याने उपजेना प्रेम, पटली पाहिजे अंतरीची खून. धन्य तोची भाऊ धन्य ती बहीण, धन्य तोची भाऊ धन्य ती बहीण. प्रीतीची जी करी ती जगिला भाविन, प्रीतीची जी करी ती जगिला भाविन. हो बर जरी ग पितांबर तिला फाडून, बर जरी ग बर जरी ग बर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदी बंधू शोभे नारायण. ओ द्रौपदी बंधू शोभे नारायण नारायण. देवाच्या दारात जाताना नातं नाही, सन्मान घेऊन जा, भक्ती घेऊन जा. ती आपली माता आहे, आपलं भलं करेल. वा, एकदा गेला तुका म्हणे या येणे जाणे नाही आता, राहिलो अनंताची पायी, सांडी मांडी मागे केल्या बरोबरी, अधिकची परी दुःखाची आ. जर आम्ही या विचारात भगवंताकडे गेलो नाही तर काय होईल परिणाम? अरे ज्ञानोबा तुकोबारायांचं बोट धरून चला, भलं होईल, अन्यथा परिणाम आहे का? उद्योगपती, व्यापारी, सगळे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रात काम करणारे सगळे ऐकून घरी घेऊन जा. आपल्या पदाच्या, प्रतिष्ठेच्या, श्रीमंतीच्या चपला बाहेर काढा आणि देवाच्या दरबारात ज्ञानोबा सांगतात त्या अवस्थेत.